जळगाव जामोद नगर परिषद हद्दीतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नगर परिषद शाळा क्रमांक चार येथील सहाय्यक शिक्षिका योगिता यशवंत उमरकर यांच्या सेवानिवृत्त निमित्ताने तीस एप्रिल रोजी स्थानिक शाळेत निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्टपणे कार्य करून अनेक विद्यार्थी घडवणाऱ्या सेवानिवृत्त शिक्षिका योगिता उमरकर यांच्या निरोप समारंभाप्रसंगी आयोजित सत्कार सोहळ्यासाठी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी वामन फंड हे प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी जळगाव जामोद नगर परिषद क्षेत्रातील सर्व नगर परिषद शाळांचे मुख्याध्यापक यांच्यासह नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संदीप मोरे, गजानन मोरे, प्राध्यापक श्याम फाफट यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंडाळे मॅडम यांनी तर प्रास्ताविक नगर परिषद शाळा क्रमांक एक चे मुख्याध्यापक डॉक्टर महादेव सातव यांनी केले आहे. तर उपस्थितांचे आभार शिक्षक गोपाल पाऊल झगडे यांनी मानले आहे.